हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप माझ्या गोड ताईंना धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करताय त्याच्याबद्दल बी खूप असा धन्यवाद. तर चला, आज माझं संगीता फॅशन, Sangita blouse designer या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर माफ करा, मला काही एवढं बोलता येत नाही. मी जास्त करून काही असं समोर बोलायचं काही प्रॅक्टिस म्हणजे असं थोडंसं हे करते. तर बघा, तुम्हाला हे माझे स्टिचिंगचे व्हिडिओ कसे वाटता, आवडता की नाही आवडता ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडले असतील तर मला सांगू शकता की मला पण वाटेल की हो, सर्व ताईंना माझे व्हिडिओ आवडता आहे शिवायचे. आणि बघा, मी काय असं मोठी फॅशन डिझायनर नाही आहे, पण म्हटलं तर एक चांगलंच शिवते मी. दिवसाला एक ब्लाऊजचे 300 रुपये घेते, तर दिवसाला असे मी तीन नाही तर चार ब्लाउजं शिवते. त्याच्यावरनं तुम्ही अंदाज करू शकता की मी एका दिवसाला किती कमवते आणि महिन्याला पण किती कमवते याच्यावरनं तुम्हाला. पण मी सिम्पल ब्लाउजं शिवते. जास्त करून माझ्याकडे फॅशन डिझायनर येतात, पण असे डेली आपल्यासारखे गृहिणी असताना त्या डेली रुटीनचे ब्लाउजं घालता, म्हणजे डेली यूजवाले, तर ते ब्लाउजं माझ्याकडे जास्त येतात. म्हणजे जास्त म्हणजे खूपच येतात असं धरा तुम्ही. म्हणजे मला फुरसत राहत नाही. मला कुठे गावाला जायचं म्हटलं तर पहिले टेन्शन होतं की मी कसं करू, काय करू, म्हणजे सर्वांचं घेऊन बसते आणि कोणाला कोणती तारीख, कोणाला कोणती तारीख, असे काही सर्व ॲडजस्ट केलेलं राहते मी. आणि अचानक जर कुठे जायचं म्हटलं तर मला इतकं टेन्शन येतं, अरे बापरे, मी आता कसं करू? आणि मग मला रात्र सकाळी उठून लवकर असं काही ॲडजस्ट करावं लागतं. तरी पण एक दोन जणांचं राहूनच जातं, पण काही नाही समजता. काही काही गुरींना सांगते की ताई, तुम्हाला 2 दिवस थांबावं लागेल असं, म्हणून मी काही जास्त हे करत नाही. आणि मी असं म्हणजे सकाळचं आपलं घरचं कसं काम राहतं गृहिणीचं, तर धुणं, भांडी, स्वयंपाक पाणी ते काय कधी सुटत नाही. किती पण तुम्ही मोठी ड्युटी करा, किती पण मोठं काम करा, पण ते काम मात्र करावंच लागतं. तर बघा, मी आता हा आजचा एकदम छोटी 7 का 8 महिन्याची पोरगी आहे, तिचा हा फ्रॉक बनवला आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला याच्या पुढे दाखवते मी, कसा कटिंग केलेला आहे, टिचिंग केलेला आहे. आणि बघा, मस्त मागे अशी ही केसनी बांधलेली आहे दोरी. तर बघा, हा असा मस्त गोल गळा घेतलेला आहे आणि मागे पण बघा इथं हुक लावलेला आहे मी, कारण लहान मुलगी आहे, तिच्या डोक्यात घुसला नाही घुसला मग, म्हणून मी इथं थोडासा असा हुक लावून त्याचा गळा म्हटलं खोलून घालता येईल. तर बघा, असा सुंदर असा मस्त बेबी फ्रॉक झालेला आहे. आणि बघा, तुम्हाला जर आवडला असेल तर पुढे व्हिडिओ बघा आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर चला, मी पुढे तुम्हाला याची शिवायची, स्टिचिंगची आणि कटिंगची प्रोसेस दाखवते. आणि माझ्याकडनं काही चुकलं असेल तर जरूर सांगा आणि माफ पण करा. तर चला, तुमच्यासारखीच मी आहे, तर मला एवढं समजून घ्या. तर चला, मी पुढचा तुम्हाला या फ्रॉकची स्टिचिंग आणि कटिंग दाखवते. चला तर, बाय.
चला तर आपण इथं बेबी फ्रॉकची कटिंग करतोय. आणि मी ही इकडे हा घेर राहतो ना कोठ्याच्या खालचा, तो घेर घेते. 10 इंचाचा घेर आहे आणि डबल पट्टी डबल कपडा केलेला आहे, म्हणजे एक मागचा एक पुढचा घेर होईल. बघा मी आता चिपट्या घेऊन दाखवते तुम्हाला. असं मस्त सुंदर असा घेर झाला आहे. आणि आता वरचा कोठा घ्यायचा आहे इथं. आणि बघा मी ते लंबाई घेतलेली 7 का 7.5 घेतलेली आणि शोल्डर 5 घेतलेला आहे मुंडा, आणि मुंडा पण 5 घेतलेला आहे. आणि बघा एकदम छोटीशी बेबी आहे, 7 ते 1 महिन्याची असेल अंदाजाने. आणि हे माप काय माझ्याकडनं लिहिलं नाही गेलं, ते 6 होतं आणि खालचं कमरेचं 5.5 होतं. आता बघा मी फिटिंगसाठी 1.5 आणि 2 इंच घेतलेलं आहे थोडं एक साईडला. आणि बघा हे पुढचा हे थोडंसं कापून घ्यायचं मुंड्याजवळ.
हर हर महादेव.
आणि हा पुढचा गडा घेते मी, तो घेतला आहे 2.5 इंचचा घेतला आहे मी. काय सॉरी माप नाही लिहिलं गेलं आहे माझ्याकडनं. आणि मागचा गडा फक्त 1.5 ते 1.75 इंचाचा घेतलेला आहे, कारण मागे मला एक लावायचा आहे. आणि बघा इथं मस्त असं काही वरती कोठा आणि खालचा घेर मी आपण रेडी करून घेतलेला आहे. आणि इकडे बघा मी वरच्या कोठ्यासाठी थोडंसं अस्तर घेतलेलं आहे, कमरेपासून नाही लावायचं आहे अस्तर. आणि बघा मस्त आता गळा टिचिंग करून मी आता त्याला उलटावून घेतलेला आहे. असं मस्त गोल गळा झालेला आहे आपला. आणि आता चारी बाजूंनी शिलाई करायची आहे. बघा मस्त शिलाई अशी करून घेतली. आणि जो आजूबाजूचा कपडा उरलेला राहतो आपला तो कापून घ्यायचा आहे. आणि बघा मस्त छोटासा असा टक्स घ्यायचे थोडे थोडे. पुढच्या भागाला मी टक्स घेतले बघा. आणि आता जो कमरेचा घेर होता ना तो आपल्याला चिपटी घ्यायची आहे. त्या छोटे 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 मस्त चिपटे घेतले आहे घेर होण्यासाठी, जे मी खाली 10 इंचचा खालचा घेर कापला होता हा लंबाईला. आणि रुंदीला तर आपल्या मर्जीने 1 मीटर कपडा होता त्याच्यात मी बनवलं होतं हे. 1 मीटर कपड्यामध्ये आता तुम्हाला जेवढा ॲडजस्ट होईल तेवढा, आणि तुम्ही याच्यात अर्धा मीटरमध्ये बी बनवू शकता, असं काही नाही. पोरगी फक्त 6-7 महिन्याची होती म्हणून तिच्यासाठी तर खूप होता एवढा कपडा, पण होता तेवढा मी लावूनच दिला घेरसाठी.
हर हर महादेव.
गळा मी आता हे करते, टिचिंग करते. आणि बघा मध्ये थोडंसं कट लावून घेतलं तो हुक लावण्यासाठी. आणि तिथं पण मी अशी शिलाई करून घेतली कवर्स. आणि आता वरून उलटावून घेईन ते कपड्याला. उलटावल्यानंतर एक कवर शिलाई करीन. असे थोडे थोडे कैचीने नोकही लावलेले आहे. आणि बघा आता उलटावून घेतलं ते व्यवस्थित. आता बघा कवर शिलाई करून घेऊ आपण याला.
असं काही कोणा व्यवस्थित काढून घ्यायचा, ते काही निघत नाही लवकर तिथून ये. आणि बघा मस्त काही असा आपला फ्रॉक रेडी होणार आहे. बघा मी आता कवर शिलाई करते आणि मग चारी सर्व बाजूंनी त्याला शिलाई करून घेणार आहे. परत पूर्ण कपडा आपल्याला व्यवस्थित चारी बाजूंनी शिलाई करायची आहे. मग त्याचा एकदम छान असा लूक येतो कपड्याला आणि इकडे तिकडे अस्तरपासून होत नाही तो कपडा तसा. तर बघा एकदम असा सुंदर फ्रॉक तयार होणार होता आपला. तुम्ही पण एक छोट्याशा बेबीसाठी असं ट्राय करू शकता, बनवू शकता. बघा असे मस्त छोटे छोटे मी हाताने असे बोटाने पुढे सरकवते, असे चिपट्या घेते एकदम छोट्या, तेव्हा एकदम घेर एकदम सुंदर येतो. अशा मोठ्या मोठ्या चिपट्या नाही घेतल्या, छोटे छोटे चिपटे घेतले आहे. बघा बघू शकता तुम्ही, असं धाग्याने आपण ओढतो ना तसं करायची जरूर नाही, कारण हा कपडा चिकन होता त्याच्यामुळे काही त्याला एवढं जरूर नाही पडली, त्याचे त्याचे पुढे सरकत होते ते. आणि बघा मी आता त्या मागचा जो भाग तयार केला होता कोठा, त्याला आता ह्या चिपट्या जॉईन करून देते. खालच्या घेरला मी अस्तर नाही लावलेलं आहे, कपडा खूपच जाड होता, फक्त वरच्या कोठ्यालाच अस्तर लावलेलं आहे. आणि बघा आता मागचा भाग असा काही तयार झालेला आहे आपला. आणि हा पुढचा पण कवर शिलाई करून घेते आहे, कारण कपडा जेणेकरून तो चिपट्यांमधून सटकणार नाही आणि शिलाई पक्की होऊन जाईल. आणि बघा थोडा कपडा इकडे तिकडे जास्त वाचला आहे, मी तो कापून घेते, कारण मी थोडा एक्स्ट्राच काप घेतला होता तेव्हा. आता शोल्डर जॉईन करून घेतोय आपण. एकदम असं मस्त दिसतोय, मला तर इतका आवडला होता हा फ्रॉक, खूपच छान दिसत होता. तर बघा आता शोल्डरला मी डबल शिलाई केली इथं आणि व्यवस्थित शेपमध्ये त्यांना असं कापून घेतले, फिनिशिंग छान येते त्यांची. आणि बघा आता इकडे पण थोडाफार असा कपडा शोल्डरच्या साईडला बासलेला राहतो ना, तो पण थोडासा तिरकस असा कट लावून घ्यायचा आहे आणि कापून घ्यायचा आहे. बघा असा मस्त सुंदर लुक आलेला आहे छोट्या बेबी फ्रॉकला. आणि इकडे मी उरेत पट्टी घेतली आहे, ती उरेत पट्टी कापून अशी जोडून घ्यायची त्याला. मला आहे ना पायपिंग करायची आहे या हाताच्या एका दोघी साईडला, स्लीव बाई आहे, स्लीव आहे त्याची. मग मी आता दोरी टाकून थोडी पायपिंग करून घेते म्हटलं तर जेणेकरून आपलं शोल्डर बाईचं खूप भाग एकदम छान दिसेल, सुंदर असं. मी काही बाया नाही लावल्या, छोटी एकदम छोटीशी पोरगी होती म्हणून मी बायांनी असंच व्यवस्थित करून दिलं त्यांना. आणि ते इतकं आवडला त्या बाईला पण, तिचा ह्या पोरगीचा फ्रॉक खूपच छान दिसत होता. खरं सांगते तुम्हाला, इतका मस्त वाटत होता हा फ्रॉक. मी एकदा नक्की असं छोट्या तुमच्या आजूबाजूला कोण बाळ असेल नाही तर छोटी पोरगी असेल घरात नाही तर असं ते बनवू शकता. काही एवढं नाही, मीटर अर्धा मीटरमध्ये कपड्यामध्ये पण होतं, पण मस्त वाटतं असं डेली यूजसाठी बी छान वाटतं आणि असं पोरांना पण असं हलके फुलके कपडे बी छान वाटतात. बघा, मी इकडे आता केसण्या बनवून घेते मागे बांधण्यासाठी. दोरी म्हणतो आपण, केसण्या म्हणतो कुणी. डबल पट्टी केलेली आहे, त्याला शिलाई करून दिलेली आहे. बघा, आता माप घेऊन मी बघते छोटी होईन का मोठी. तर मला असं वाटलं ते छोटी होईन, मग मी नवीन दुसरी पण केली, कारण एकमध्ये दोन नाही होत होते. उलटावून घेतली मी ते आता केसनीला. बघा, आता बरोबर दोघी शिलाया जोडून सण कमरेचा भाग मागचा पुढचा बी जोडून घ्यायचा, म्हणजे बरोबर मधोमध आपली ती केसनी लागायला पाहिजे सेंटरमध्ये. बघा, मी बघते आणि अशी बरोबर शिलाई फिटिंगची करून घ्यायची आहे. आता बघा, इकडे बरोबर मधोमध आली. बघा, बघू शकता तुम्ही, एकदम छान असा सुंदर आपला फ्रॉक तयार झालेला आहे. इतका सुंदर दिसत होता हा फ्रॉक, मस्त. मला तर खूपच आवडला, पण तुम्हाला आवडला की नाही ते नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला ते पण सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा तुम्ही, एकदम सुंदर असा एक नंबर फ्रॉक झालेला होता. फक्त 7 महिन्याची पोरगीचा फ्रॉक होता, पण तिने घालून बघितला ना की इतका सुंदर दिसत होता. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.